नमस्कार, मी Rahul Kulkarni. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने ही चर्चा होते, परंतु तेंडुलकरांचा तुम्ही उल्लेख केला. तेंडुलकरांनी बऱ्याच वेळेला मानवी मनातली जी हिंसा आहे ती रेखाटली, नंतर ती नाटकात आली वगैरे वगैरे.
हं.
ह्याकडे कसं बघता तुम्ही?
अ, ह्याकडे मी कसं बघते म्हणजे मानवी हिंसेकडे मी कसं बघते का तेंडुलकरांच्या लिखाणाबद्दल मी कसं बघते?
नाही, तेंडुलकरांचं लिखाण आणि हा, येस येस.
अ, मला असं वाटतं की अत्यंत अ, खूप लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी फार काळाच्या पुढचं लेखन केलं असं. पण मला नेहमी असं वाटतं की त्या त्या कालसापेक्ष तेव्हा तेव्हा जे लिहिणं आवश्यक होतं त्या पद्धतीचं त्यांनी लिहिलं आणि निर्भीडपणे लिहिलं. अ, आज लेखकांना ह्या जाणीवा असूनही लिखाणावरती, अभिव्यक्तीवरती एक इतकी वेगळ्या पद्धतीची सेन्सॉरशिप आत्ता आपल्याकडे आहे की हो, ऑफकोर्स आहेच, आहेच.
असं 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 वाटतं तुम्हाला?
मला वाटतं असं नाही, ही परिस्थिती आहेच आणि ती प्रत्येक काळातच होती.
हम्म.
म्हणजे तेव्हा पण काही अ, जेव्हा सखाराम बाइंडरसारखं नाटक होत होतं किंवा घाशीराम कोतवाल होत होतं, तेव्हा त्यांच्यासाठी पण ते काही फार सुकर दिवस नव्हते.
हम्म. हम्म.
तेव्हाही विरोध होत होता, पण त्यावेळेला जितका विरोध होत होता तितकेच बाजूने उभे राहणारे लोकसुद्धा होते. पण आत्ता मला असं वाटतंय की नाही आहे तसं वातावरण.
हम्म. हे गेल्या दहा वर्षात बदललं?
अ, आणि मी हे नुसत्या दहा वर्षातच नाही, गेल्या पंचवीस वर्षात बदलत चाललंय असं माझं मत आहे.
हम्म. हम्म.
दहा वर्षांचा प्रश्न नाही आहे नुसता.
कारण तेंडुलकरांचं एक वाक्य खूप गाजलं होतं ना, की ते बंदुका हातात घेऊन आणि अमुक अमुक आम्ही मारेन असं.
मला वाटतं हो, कारण त्याच्यातलं फक्त अ, फार पत्रकार भारी हुशार असतात आणि हुशार असतात पण अभ्यासू असतातच असं नाही.
बर.
तर त्याच्यामुळे बरेचदा असं होतं की तुम्ही एखादं वाक्य जर काढून त्याचा कुठलाही आसपासचा संदर्भ न घेता जर तुम्ही फक्त तेच वाक्य, जसं आत्ता मी बोलले की मी असं म्हटलं की आत्ता सगळीकडे सेन्सॉरशिप जी आहे ती मोठी आहे, त्याच्यात मी नंतर असं म्हटलं, तुम्ही मला विचारलात प्रश्न की दहा वर्षात का, तर मी म्हटलं पंचवीस वर्षात.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तर बरोबर ते पंचवीस वर्ष दहा वर्ष काहीच येणार नाही. सध्या सेन्सॉरशिप वाढली आहे एवढंच जर वाक्य जर चालवलं तर ते कुठल्याही संदर्भास व्यतिरिक्त जर एखादं वाक्य आपण जर चालवलं, अत्यंत स्पष्ट वक्ते होते.
हम्म. नाही, पण तेंडुलकर फार स्पष्टवक्ते होते आणि जेव्हा जेव्हा भूमिका त्यांना, पण मग आता तुम्ही ज्या क्षेत्राशी निगडीत आहात आणि ज्याच्यात अभिव्यक्ती फार महत्वाची आहे, मी मंजिरीताईकडे येणारच आहे नंतर.
हो. हं.
हल्ली लोक खूप विचार करून सगळ्या गोष्टी करतात, चित्रपटाची निर्मिती असेल, लिखाण असेल, तर हे नव्हतं ना दहा वर्षापूर्वी.
हो, बरोबर आहे. दहा वर्षापूर्वी मला असं वाटतं की अभिव्यक्तीच्या बाबतीत लोक नेहमीच विचार करत होते आणि तो केलाच पाहिजे, कारण अ, ज्या बिझनेसमध्ये आम्ही आहोत, ज्या व्यवसायामध्ये आम्ही आहोत, तिथे जिथे संवेदनांशीच आमचा संवाद आहे त्यावेळेला ह्या सर्व गोष्टींचा विचार व्हायलाच पाहिजे.
हम्म. हम्म.
पण मात्र आत्ता ज्या पद्धतीचं सगळं एकारलं जातं ना सगळं, ते थोडंसं मला असं वाटतं एकजिन्सीकरण, सपाटीकरण जे आहे ते थोडंसं मला असं वाटतं की कलाक्षेत्राच्याच बाबतीत नाही, सर्वच क्षेत्रांच्या बाबतीत, धार्मिक बाबतीत, सांस्कृतिक बाबतीत हे एकजिन्सीकरण हे फार छान नाही आहे.
हम्म. हम्म.
कारण भारताचं मर्म आणि मूळच हे आहे की विविधता आहे.
अरे मला खूप छान वाटलं, काही थेटपणे ते बोलले. तर मंजिरीताई, तुम्ही आता निर्मिती पण आहात, तमाशाने काही महाराष्ट्र बिघडला नाही, अशा थोड्याच <laughs> अभिव्यक्तीने बिघडेल वगैरे असं म्हणतात. तुम्हाला असं वाटतं म्हणजे अभिव्यक्तीवर इतकी बंधनं घेऊन आपण जगलं पाहिजे?
अ, प्रश्न ह्यातला मला मुद्दा कळला.
हाच की तमाशाने महाराष्ट्र बिघडला नाही, कारण एक काळ होता ना, तीस वर्ष तमाशाने महाराष्ट्राची चित्रपटसृष्टी पण गाजवली.
हं.
आता अभिव्यक्तीला इतकी बंधनं आपण घेतो आहोत आणि इतके संवेदनशील झालेलो आहोत.
मी फक्त चित्रपट क्षेत्राबद्दलच बोलते की तमाशावरून समाज बिघडला नाही, पण तमाशावरून समाज बिघडतोय असं म्हणणारे लोक तेव्हाही होती.
हो हो हो, अर्थात. हम्म.
असं काही चिन्मयीताई म्हणली तसं काळ काय खूप खूप म्हणजे खूप बदलला आहे असं नाही आहे.
हम्म.
व्यक्त होण्याची पद्धत बदलली आहे कदाचित, असं मला वाटतं. काही लोकांना असं आत्ता वाटतंय की नाही हे छान नाही आहे, हे छान आहे, हे लगेच व्यक्त होऊया, आणि तो त्यांना हक्क आहे.
हम्म.
म्हणजे आम्ही ज्या क्षेत्रातनं येतो त्या क्षेत्रात जर आम्हाला एखादी कलाकृती बघून कोणी कौतुक करत असेल आणि ते जर आवडत असेल आणि जर कुणीतरी ते नाकारत असेल तर तेही आम्ही ॲक्सेप्ट केलं पाहिजे.
हम्म. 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 तर मधल्या काळात प्राजक्ता ज्या प्राजक्ता माळी ज्या प्रसंगाला सामोरी गेली त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, हा विषय नाही माझा sir.
You want to say anything?
Prajakta माळीच असं नाही, म्हणजे कोणीतरी एक व्यक्ती आणि एक ती आत्ता घडलेली घटना आहे म्हणून, म्हणजे त्याच्यानंतरच्या घडलेल्या तीन घटना आहेत ज्यांच्यावरती बोलायला आवडेल मला किंवा मी बोललं पाहिजे असं मला वाटतं. पण आपण ते परत असं आपण कास्टिंग करतो की महिलांच्याबद्दलचे प्रश्न आहेत तर मग ह्या ह्या परखड बोलणार आहेत, ही ॲक्ट्रेस आहे तर मग हिने ॲक्ट्रेसच्याबद्दल बोलावं असं वाटतं. पण मला नेहमीच असं वाटतं की महिला ह्या सतत समाजाच्या, इतिहासाच्या, वर्तमानाच्या प्रत्येक काळामध्ये ह्या सॉफ्ट टार्गेट राहिलेल्या आहेत. कारण पुरुषाचं चारित्र्य हनन करणं ही जरा नंतरची गोष्ट असते. म्हणजे एखाद्याचे हातपाय तोडून त्याला किंवा ज्या पद्धतीने आत्ता ज्या गोष्टी होतात त्या तसा धडा शिकवला जातो. पण बाईला जर आयुष्यातून उठवायचं असेल तर फक्त तिच्या चारित्र्याबद्दल जरा दोन चार प्रवाद उठवावेत आणि ती आयुष्यातून उठते, असा जो समज पूर्वापार चालत आलेला आहे. मला असं वाटतं आपण जेव्हा आधुनिकतेकडे प्रवास करतोय तेव्हा हे चित्र बदलायला हवं, पण तसं चित्र फारसं बदललेलं आहे असं दिसत नाही.
हे मी थोडं कन्फ्युजन झालं माझं, अधिक स्पष्टता. पुरुषांना काही मेंदू कमी असतो म्हणालात की डोकं कमी असतं का?
नाही नाही, असं मी नाही म्हटले. असं तुम्ही प्लीज हां, आणि असं अजिबात तुम्ही प्रेझेंट करू नका चुकीची
त्याचा वापर नाही करायला लागत सतत.
नाही, असं नाही हो, मी किती लाईट मध्ये विचारलं.
वाक्य. नाही नाही, तुम्ही विचारता लाईटमध्ये पण प्रेझेंट करताना मे बी, कारण आजकाल वाक्य जपून बोलायला लागतात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काय म्हणायचं होतं तुम्हाला असं?
माझा म्हणण्याचा म्हणण्याचा उद्देश हा आहे की बायका आपल्या मेंदूचा वापर ज्या प्रकारे करतात किंवा ज्या काय म्हणूया आपण क्षमतेने करतात, खूप वेळा करतात, कारण त्यांना सकाळपासनं स रात्रीपर्यंत हजार टास्क असतात, त्यामुळे त्यांचा तो वापर जास्त होतो कम्पॅरेटिव्हली पुरुषांच्या.
वर्सटॅलिटीने. हां. हम्म.
पुरुषांना मेंदू नाही आणि वगैरे अशी काही वाक्य नाही आहेत ती. ऑफकोर्स बायकांच्या बुद्धीचा, मेंदूचा वापर हा जास्त होतोच, म्हणजे हे मी नाही म्हणत आहे, हे शास्त्र सांगतं आपलं.
हम्म. हम्म. पण ही गोष्ट मान्य करायला लागेल, म्हणजे माध्यमामध्ये आता मुलींचं प्रमाण बऱ्यापैकी आहे आणि माझ्या पण पाहण्यामध्ये असं येतं की दाक्षिणात्य राज्यामध्ये पण बऱ्याचशा मुली किंवा महिला आता माध्यम क्षेत्राच्या प्रमुख झालेल्या आहेत.
हं.
पण तुम्ही मगाशी जे वाक्य सांगितलं की डिस्क्रिमिनेशन, एक महिला बॉस आहे, तो ॲक्सेप्टन्स अजूनही पुरुषांना नाही आहे.
हं. हं, तुम्ही सांगा मला, तुमच्या ऑफिसमध्ये महिला आहेत कुणी काम करणाऱ्या?
हो, खूप आहे.
सो तुम्ही मला म्हणजे मला असं वाटतं की उलट हा प्रश्न तुम्ही एक पुरुष म्हणून, ऑफकोर्स मी माझा सांगणारच आहे, पण एक पुरुष म्हणून तुम्ही हवं तर ना मैत्रीण म्हणून तुमच्या महिला कलिगशी एकदा डिस्कस करा हा मुद्दा.
They are very much senior even. नाही, पण मला तुमचा अनुभव आणि अजून कलिग.
हा डेफिनेटली प्रॉब्लेम आहे सर. मी नाही म्हणत की तो महत्त्वाचा मुद्दा आहे, तो महत्त्वाचा इश्यू आहे किंवा त्याचा आम्ही आधार घेऊन बायकांनी सतत सिंपती घेतली पाहिजे. त्याच्यावरही मात करणाऱ्या बायका आहेत, डेफिनेटली आहे, त्याच्याशिवाय दुनिया पुढे जाऊच शकत नाही. पण आहे, ह्याचं प्रमाण आहे की बायकांचा बायकांचं म्हणणं हे अजूनही थोडंसं सेकंडरी घेतलं जातं.
नाही, मेल इगो अजूनही आहे आणि तो हम्म.
नाही, मेल इगो नाही म्हणता येणार त्यांना. आपल्याकडे ती पुरुष संस्कृतीच आहे ना सर.
हम्म.
लहानपणापासून नकळत आणि काही ठिकाणी कळत ते संस्कार केले जातात आपल्यावर.
हम्म.
म्हणजे मी मराठी मीडियम शाळेतनं शिकली.
हम्म.
माझ्या शाळेत अशाही मी शिक्षिका पाहिल्यात की ज्यांना त्या शिक्षिका आहेत म्हणून काही गोष्टी फेस करायला लागत होत्या, पण शिक्षक होते त्यांना कम्पॅरेटिव्हली, मी हे सांगते एटीज नाईन्टीचं. सो अशा गोष्टी तेव्हापासून आहेत, आत्ता त्या ग्लोरीफाय होत आहेत, आत्ता लोक वोकल होत आहेत, जे मी मगाशी म्हणतेय की त्या बोलल्या जात आहेत.
हम्म. हम्म.
तर डेफिनेटली हा प्रॉब्लेम आहे की थोडंसं.
पण तुमच्या मुलाखतीतल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जेव्हा मी ऐकली तेव्हा फेमिनिस्ट टर्मिनॉलॉजीमध्ये एक विशिष्ट अशी जी कॉन्सेप्ट लोकांच्या मनात आहे, तुम्ही समन्वयवादाकडे अधिक जास्त होतात असं मला वाटलं की नवऱ्याच्या पाठिंब्याशिवाय मला शक्य नव्हतं.
हो हो हो
दुसरा एक आर्थिक अँगलने असा विचार केला जातो की महिला ज्या डिपेंडंट आहेत प्रत्येक गोष्टीमध्ये, तो त्यांना स्वतःला पण तो तसा स्वातंत्र्याचा आस्वाद घ्यायचा नाही.
हां.
दोघां दोघींनाही तो कॉमन प्रश्न आहे. पण सुरुवात
नाही, मग पुन्हा तेच येतं की आता मी पण डिपेंडंटच होते की मी वीस बावीस वर्ष माझ्या नवऱ्याच्या, म्हणजे आमचं लग्न झालं तेव्हा तीन वर्ष मी कमवत होते, प्रसाद बिलकुल काही कमवत नव्हता, कारण कामच नव्हतं. आमची इंडस्ट्री अशी की आज काम आहे तर उद्या नाही आहे.
हम्म, बरोबर.
सो मी तीन वर्ष नोकरी केली आणि घर चालवत होते. ज्या दिवशी मला पहिला मुलगा झाला त्याच्यानंतर मी घरी राहिले. माझा मुद्दा हा आहे की त्यावेळेला जेव्हा मी कमवत होते तेव्हा जो ॲक्सेप्टन्स त्याच्याकडनं होता तोच ॲक्सेप्टन्स आता तो कमवतोय आणि मी घरी आहे.
हम्म,
कदाचित त्याचं प्रमाण वीस वर्षाचं आहे, तो तीन वर्ष होता पण मी वीस वर्ष घरी आहे. तर हा कॉम्प्लेक्स घरातल्याच पुरुषांनी, वाईसा वर्षा बाईनी नाही दिला तर ते इतकं म्हणजे हा डिस्कशनचा मुद्दा येत नाही, म्हणजे तो समन्वयच आहे.
हम्म,
लग्न ही गोष्टच समन्वयावर अवलंबून आहे की तुमचं काय तुमचं थोडंसं योगदान आणि आपलं थोडंसं योगदान यावरच ते चालतं. मग ना फक्त आर्थिक, फक्त शारीरिक आणि मानसिक अशा वेगवेगळ्या कॅटेगरीत ते वेगवेगळं त्याचं काय त्याच्या त्याचे टर्म्स अँड कंडिशन्स नाही आहेत.
पण मग पेहरावापासून ते मुलीच्या किंवा बाईच्या भाषेपर्यंत वेगळ्या पद्धतीच्या प्रयोग म्हणून किंवा जे दिसतंय आपल्याला ते स्वातंत्र्य आहे का? ते महिला त्या करतायत हा, किंवा ते ज्या सिम्बॉलिझम मध्ये ते बघतायत.
महिलांना ते स्वातंत्र्य आहे का? काही ठिकाणी आहे सर, काही ठिकाणी आहे सर, काही ठिकाणी शंभर टक्के आहे. काही ठिकाणी जर नसेल तर परत एकदा आपल्या आजूबाजूचं वातावरण, म्हणजे ज्या मुलीला नाही आहे, बंधनं आहेत ज्या मुलीला समजा, तिच्या घरच्या आजूबाजूच्या वातावरणाचा पण त्याचा म्हणजे त्याच्याशी काय म्हणूया तो मुद्दा येतो ना.
हम्म.
फक्त आपण माहीत नाही आपल्याला ते कुठल्या वस्तीत राहत आहेत, ते कुठे राहत आहेत.
हम्म.
आपल्याकडे सर खूप गोष्टी आहेत, फक्त पुरुष बंधनं घालतायत असंही नाही आहे, फक्त बायकांवर अत्याचार होत आहेत असंही नाही.
हम्म.
मी अशाही कित्येक घटना ऐकल्या जिथे बायकाही पुरुषांवर अत्याचार करतात. सो हे खूप पर्सन टू पर्सन डिपेंड करतं.
हम्म.
म्हणजे हे स्त्रीवादी आणि पुरुषवादी हा हे नाही चाललाय. माझं म्हणणं आपली आपला समाज पुरुष प्रधान आहे जो गेली अनेक वर्ष आहे. काही गोष्टी पुरुषच नेमून देतात आणि काही गोष्टी बायकांना ते फॉलो करायला लागतात.
हम्म. माझी चूक आहे की मला तो प्रश्न नीट त्यांना कॉईन नाही करता आला. कदाचित जे महिलांना पुरुषाकडनं स्वातंत्र्य हवं आहे ते महिलांना स्वतःला हवं आहे का असा कधी कधी मला प्रश्न पडतो.
नाही, नाही, स्वातंत्र्य ही जी गोष्ट आहे ती कुणाकडून, म्हणजे जर पुरुषाकडून जर मला स्वातंत्र्य पाहिजे असेल त्या स्वातंत्र्याला अर्थच नाही.
हा.
आणि पुरुष जर ते मला देणार असेल, मुळात असं आहे की मनुष्य हा स्वतंत्रच आहे.
As a entity.
Yes, कारण तो विवेकशील प्राणी आहे. मग ती बाई असो किंवा पुरुष असो, सदसद्विवेक बुद्धी ही दोघांनाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला स्वातंत्र्य आहे किंवा नाही, म्हणजे पुरुषांनी मला ते स्वातंत्र्य द्यावं, माझ्या नवऱ्याने मला ह्याचं स्वातंत्र्य दिलंय असं म्हटलं तर त्या स्वातंत्र्याला किंमतच नाही आहे काही. त्याच्यामुळे पुरुषांकडून मला स्वातंत्र्य हवंय, स्त्रीला स्वातंत्र्यच नकोय असं कोण असेल? म्हणजे स्त्री असेल किंवा पुरुष असेल, कुठलाही मनुष्याचा का असेल की जो म्हणेल की मला स्वातंत्र्य नकोय, मला पारतंत्र्यातच मजा येणार आहे, असं कोणीच नाही. म्हणजे मला वाटते की म्हणजे आम्ही दोघे जण फार प्राणीप्रेमी आहोत, आमच्याकडे चार चार प्राणी आहेत घरात, इच्छाही आहे. कुठल्याही प्राण्यालाही नको असतं पारतंत्र्य. पारतंत्र्य कुणाला आवडेल? मला नाही वाटत की हा काही मुद्दा आहे. आणि ही जी गोष्ट तुम्ही जी म्हणताय ना की डिपेंडन्स, म्हणजे अवलंब, माझं परावलंबित्व आणि स्वातंत्र्य ह्या दोन स्वतंत्र गोष्टी आहेत, त्यांची आपण गल्लत नको करूया.
Too much depend.
असं असू शकतं की एखाद्या व्यक्तीला, मग तो पुरुष असेल किंवा बाई असेल, कित्येक पुरुष असे मी बघितलेले आहेत की त्यांना मोठ्या घरातली मुलगी पाहिजे असते ह्याच्यासाठी की त्यांना असं वाटतं की हां, सासरचे लोक माझी माझ्या चरितार्थाची काळजी घेतील, असं होतातच ना. हे व्यवहार आहेत. आज तुम्ही जे बघता, जे रोटी बेटी व्यवहार होतात बऱ्याच इंडस्ट्रियलिस्टमध्ये सुद्धा जे होतात, त्याच्या मागचा विचार हा पूर्णपणे वेगळा असतो. पण आज जेव्हा आपण मॅट्रिमोनियल्स जेव्हा बघतो किंवा जेव्हा ठरवून जेव्हा लग्न होतात, तेव्हा ही अपेक्षा असते की मुलीपेक्षा जास्त कमवणारा मुलगा हवाय किंवा मा तुझ्यापेक्षा ती जास्त कमवते, मग ती वरचढ ठरेल का, हा प्रश्न येतो लोकांच्या मनामध्ये. आणि ह्याचं कारण असं आहे की पूर्वापार हे अशा पद्धतीने चालत आलेलं आहे. ऑफकोर्स ह्या सगळ्या स्टिरिओटाईप्सना मोडणारे तोडणारे लोक प्रत्येक युगात असतात. म्हणजे माझ्या माझ्यासमोरचं असं उदाहरण आहे, अनिल अवचट आणि सुनंदा अवचट हे तुमच्या पुण्यातलं इतकं प्रसिद्ध हे होतं.
हो.
आयुष्यभर अनिता मावशी काम करत होती, म्हणजे सुनंदा अवचट काम करत होती, मुक्तांगण चालवत होती, समाजकार्य पण करत होती आणि काम पण करत होती, म्हणजे नोकरी पण करत होती, आणि अनिल काका हा घर सांभाळत होता. त्याच्यामुळे प्रत्येक युगामध्ये तुम्हाला हे असे लोक दिसणार आहेत. आत्ता जरा मुलं जास्त सजग होत आहेत सगळ्याच गोष्टींच्या बाबतीत. एक छोटंसं उदाहरण सांगते. माझ्याकडे एक मुलगी कुरिअर द्यायला आली. तर मुलगी कुरिअर द्यायला आली तर मी म्हटलं की चल मला तुझ्याबरोबर फोटो काढायचा आहे.
वा.
आणि मी तिच्याबरोबर मी नाही काढला फोटो, मी फक्त तिचा फोटो काढला आणि मी ते फेसबुकवरती टाकलं की आज कुरिअर द्यायला मुलगी आली होती. तर माझा मुलगा मला पटकन म्हणाला, तू हे काय इतकं ग्लोरीफाय करतेस?
<chuckles>
मी म्हटलं मला इतकं छान वाटतं की तू हा प्रश्न विचारतोयस, कारण तुझ्या मनामध्ये हा जेंडर बायसच नाही आहे.
नाहीये.
नाहीये.
तू आता त्या लिंगभावाच्या खूप पुढे निघून गेलायस, पण मी अजून त्या काळात आहे. त्याच्यामुळे काळ बदलतोय, काही गोष्टी ह्या चांगल्याही होतातच आहेत.
दोघींना एकच कॉमन प्रश्न, आपण थांबूया कारण आता त्यांना जायचंय.
हो,
आत्ताच्या काळातल्या फेमिनिझमच्या व्याख्या काय आणि आठ मार्चचं आजचं महत्व काय?
मी परत असंच म्हणेन की मी आणि ही आम्ही एका प्रिव्हिलेज्ड क्लासमधल्या बायका आहोत. आम्हाला माणसं म्हणून वाढवलं गेलं आहे, आम्हाला मुली म्हणून खूप बंधनांमध्ये वाढवलं नाही, तशा आमच्याकडून नंतरही अपेक्षा कधी केल्या गेल्या नाही. पण आम्ही म्हणजेच अख्ख्या महिला वर्गाचं प्रतिनिधित्व नाही आहोत.
ॲब्सोल्युटली.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा पद्धतीचं वातावरण सगळ्यांना मिळावं, माणूस म्हणून जगायला मिळावं, ह्याच्यासाठी हे दिवस थोडेसे साजरे करणं, सगळ्यांना एका कॉमन प्लॅटफॉर्मवरती, एका समान मंचावरती आणणं, ह्यासाठी मला वाटतं की असे जागर मध्ये मध्ये होत राहणं हे आवश्यक आहे.
येस. मम.
<laughs> त्याच्या पुढे नाहीये.
<laughs>
पण एक आता असं आहे की दोन महत्वाच्या घटना ज्याची राष्ट्रीय पातळीवरती चर्चा झाली, ज्या संभाजीनगरमधनं तुम्ही आहात, त्या संभाजीनगरमध्ये एक अशी पण संघटना आहे की जी पुरुष हक्काबद्दल बोलते. दोन आत्महत्या ज्या फेसबुकवरती लाईव्ह झाल्या, एका I T इंजिनियरनं बेंगलोरमध्ये केली आणि परवाच्या दिवशी मध्य प्रदेशमधनं केली. तेव्हा दुसऱ्या बाजूला ही पण चर्चा असते की टू मच कायदे जे आहेत ते इतके महिलांच्या दृष्टीनं फेवरिझम करतात की पुरुषांना बोलायची संधीच राहिलेली नाही.
परत मी सांगेन की आपण जनरलाइज नको करूया.
ओके.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या दोन्ही गोष्टी आहेत आणि म्हणूनच मी सतत माझा हा आग्रह राहिलेला आहे माझ्या जगण्याच्या बद्दलचा, की माणूस म्हणून प्रत्येक व्यक्तीची एक प्रतिष्ठा आहे किमान, आणि ती प्रतिष्ठा जोपासलीच जायला हवी. मग तुम्ही स्त्री असा किंवा तुम्ही पुरुष असा. जिथे ह्या गोष्टीमध्येच गल्लत केली जाते, जिथे हायरार्की ठरते, जिथे श्रेष्ठता आणि कनिष्ठता ठरायला लागते, तिकडे हा तिकडे ही समस्या नेहमीच निर्माण होणार. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पुरुषांवरती अत्याचार होत नाहीत, बायकांवरती अत्याचार होत नाहीत, मुलांवरती होत नाहीत, प्राण्यांवरती होत नाहीत, गरिबांवरती होत नाहीत का, श्रीमंतांवरती होत नाहीत का, ह्या सगळ्या चर्चांमध्ये फारसा अर्थ नाही. मनुष्य म्हणून प्रत्येकाची एक प्रतिष्ठा आहे आणि ती जपली जायलाच हवी. जगण्याचा अधिकार प्रत्येकाला मिळायलाच हवा.
Thank you.
काय ह्याच्यानंतर मी कसं उत्तर देऊ?
<laughs> तुमच्या बर
किती मुद्देसूद आणि किती नाही, हे मत नाहीये, हे ती सांगते, हे सगळ्या समाजासाठीच सांगते.
ते पुरुषावरती अन्याय होतो अशी जी एक अलीकडची भावना आहे त्याच्यात तुमची सहमती आहे?
सो
कायद्याची दृष्टी
तुम्ही सुरुवात केलीत महिलांवरती अत्याचार होतोय, आता तुमचा शेवट आहे पुरुषांवरती होतोय.
मी असं नाही म्हणालो, मी घटना.
नाही, माझं म्हणणं काय आहे, माझं म्हणणं काही नाही आहे, जगा आणि जगू द्या. इथे पुरुष आणि बायका असा भेदभाव काही करूया नको. सगळेजण सगळ्यांनी सगळ्यांना समजून घेतलं तर हे खूप फार कॉम्प्लिकेटेड नाही आहे.
Thank you so खरं तर खूपच कमी वेळेची चर्चा आहे, कारण दोघींनाही प्रदीर्घ बोलायला पाहिजे आपण.
Thank you, thank you so much. होय,
माझा सहकारी कॅमेरावर निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.
So sorry, मी मधनंच उठले.